नमस्कार. असं म्हणतात, बोले तैसा चाले त्याची वंदावी पावले. महाराष्ट्र सरकारने, महाराष्ट्र शासनाचे मुख्यमंत्री Devendra Fadanvis ज्यावेळेस शपथग्रहण झालं, शपथग्रहण झाल्यानंतर त्यांनी या ठिकाणी सांगितलं होतं की महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात पोलीस भरती होणार आणि आपण पाहतोय की दरवर्षी महाराष्ट्रात पोलीस भरती होत आहेत. यावर्षीसुद्धा 2026मध्ये 17,000 जागेंची पोलीस भरती चालू आहेत. अशाच प्रकारे काल पुन्हा एक महाराष्ट्र शासनाने पुन्हा एक नवीन निर्णय घेतला आहे. या महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांना, महाराष्ट्रातील स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. आनंदाची बातमी कशा प्रकारे बघा, लक्षात घ्या. राज्यात 70,000 पदांची लवकरच नोकरभरती होणार. मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रातील विद्यार्थी, स्पर्धा परीक्षा तयारी करणारे विद्यार्थी कधी नवीन नवीन जागा निघतात आणि जागेंची वाढ होतात याची आतुरतेने वाट पाहत आहेत. या आपण पाहतो ही जी प्रतीक्षा आहेत या सर्व विद्यार्थ्यांची महाराष्ट्र शासन लवकरच संपवणार आहेत. ती कशा प्रकारे आहेत? आजच्या पेपरला सर्वच वर्तमानपत्राला बातमी आहेत की राज्यात 70,000 पदांची लवकरच नोकरभरती होणार, मुख्यमंत्री Devendra Fadanvis यांचे प्रतिपादन. मग काय म्हटलं महाराष्ट्र शासन, Devendra Fadanvis काय म्हणतात, 70,000 पदं कोणत्या विभागात भरले जाणार, कधीपर्यंत भरले जाणार याची डिटेल आपण माहिती पाहू. आता बघा, लक्षात घ्या, याच्यात काय म्हटलं आहे समजून घ्या. राज्यात नव्या पद्धतीने लवकरच नोकरभरती प्रक्रिया, नवीन पद्धतीने, पद्धत नवीन बदलणार आहेत. त्याचे जे काय असेल पोर्टल असेल किंवा परीक्षा घेणारे जे काही आयोग असेल, परीक्षा घेणारे मंडळ असेल, त्यांच्या परीक्षा घेण्याच्या पद्धतीमध्ये पण बदल होणार आहेत. मग बदल कशा प्रकारे होणार आहे हे सुद्धा आता आपल्याला पाहायचं आहे. राज्यात नव्या पद्धतीने लवकरच नोकरभरती प्रक्रिया राबवण्यात येणार असून सुमारे 70,000हून अधिक पदांची भरती टप्प्याटप्प्याने केली जाईल. टप्प्याटप्प्याने, ठीक आहे. म्हणजेच एकाच वेळी 70,000 पदं भरले जाणार नाही, मग टप्प्याटप्प्याने. मग ते टप्पे कसे राहतील, पहिल्या टप्प्यामध्ये किती भरती राहील ते सुद्धा आपल्याला पाहायचं आहे, असे मुख्यमंत्री Devendra Fadanvis यांनी सोमवारी येथे सांगितले. यामध्ये महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडून, म्हणजेच ज्याला आपण MPSC म्हणतो, Maharashtra public service commission, MPSC मार्फत गॅझेटेड, नॉन गॅझेटेड, क्लास 1, गट अ, गट ब अशा वेगवेगळ्या प्रकारच्या गॅझेटेड राजपत्रित आणि अराजपत्रितसाठी ज्या परीक्षा घेतल्या जातात त्या पदासाठी त्याला आपण MPSC म्हणतो. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडून सुमारे 20,000 पदे आणि आयोगाच्या कक्षेबाहेर म्हणजे MPSCच्या बाहेरची, मग त्यामध्ये जिल्हा निवड समिती आलं, त्यामध्ये समाज कल्याणच्या जागा आल्या, त्यात महिला विकास जागा आल्या, ग्राम विकास विभागाच्या जागा आल्या, ठीक आहे, नगर रचना करच्या जागा आल्या, अशा कक्षाबाहेरील पदांचा समावेश असणार आहेत. ठीक आहे. त्यानंतर पाहू आपण समोर काय म्हणतात, बघा लक्षात घ्या. भरती प्रक्रिया भरती प्रक्रिया राबवताना आवश्यक कौशल्य, जे काही ज्या पदासाठी जे स्किल पाहिजे ना ते स्किल, ठीक आहे. टायपिंगच्या जागा टंकलेखकच्या जागा निघाल्यास त्यासाठी टायपिंग फार महत्त्वाचं असते, ठीक आहे. 30-40 इंग्लिश मराठी, ठीक आहे. तर त्या आवश्यक कौशल्य, सेवा प्रवेश पात्रता, ज्याला आपण शैक्षणिक पात्रता, वयाची पात्रता, अशा सर्व प्रकारच्या पात्रता असतात आणि कामाच्या स्वरूपानुसार निर्णय घेण्याचे निर्देश Fadanvis यांनी त्या त्या विभागाला दिलेले आहेत, ठीक आहे. Fadanvis आंच्या अध्यक्षतेखाली सेवा प्रवेश नियमावली सुधारणे संदर्भात सह्याद्री अतिथीगृह मुंबई येथे बैठक झाली, ठीक आहे. ताजी ताजी बातमी आहे, सर्वांनी कामाला लागा, सर्वांनी अभ्यास चालू ठेवा, कधी पण जाहिरात येऊ शकते, मोठी जाहिरात येणार आहेत, ठीक आहे. सरकार कामी लागले आहेत भरती घेण्यासाठी, विद्यार्थ्यांनी कामी लागलं पाहिजे अभ्यासासाठी आणि येणाऱ्या भरतीमध्ये नोकरी मिळवण्यासाठी, ठीक आहे. या बैठकीस मुख्य सचिव राजेश अग्रवाल यांच्यासह प्रशासनातील सर्व अतिरिक्त मुख्य सचिव, प्रधान सचिव आणि सचिव उपस्थित होते, ठीक आहे. समोर काय म्हटलं बघा, समजून घ्या. राज्य प्रशासनातील महत्त्वाच्या विभागांमध्ये सर्वांगीण प्रशासन सुधारणा वेगाने राबवण्यात यावा. आपण पाहतो की गतिशील शासन आहेत, गतिशील राज्य करायचे आहेत, प्रगतिशील राज्य करायचे आहेत. प्रगतिशील राज्य करत असताना शासनासोबत कर्मचारी हे सुद्धा फार महत्त्वाचे असतात आणि ते कर्मचारीची संख्या आपण पाहतो प्रत्येक विभागामध्ये कमी आहे. ही कर्मचारीची संख्या वाढावी यासाठी महाराष्ट्र शासन हे वेगाने निर्णय घेत आहेत, वेगाने भरती घेत आहेत, ठीक आहे. तर मनुष्यबळ व्यवस्थापन आणि भरती प्रक्रियेतील पारदर्शकता याला प्राधान्य असेल. मनुष्यबळ व्यवस्थापन ज्याला आपण बघा लक्षात घ्या, म्हणजेच जे काही उपलब्ध मनुष्यबळ आहे त्यांचं मॅनेजमेंट करणे आणि भरती प्रक्रियेतील पारदर्शकता. आपण पाहतोय मागच्या 5-10 वर्षामध्ये मोठ्या प्रमाणात भरतीमध्ये गैरव्यवहार झाले, गैरप्रकार झाले, मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाले. हे भ्रष्टाचार होऊ नये, हा गैरव्यवहार होऊ नये, गैरप्रकार होऊ नये म्हणून त्या भरती प्रक्रियेमध्ये ट्रान्सपरन्सी आणावी, पारदर्शकता आणावी, यासाठी सुद्धा महाराष्ट्र सरकारने या भरती प्रक्रियेला प्राधान्य दिले आहे. राज्य शासनाच्या सेवा प्रवेश नियमावली सुधारणे संदर्भातील निर्णय लवकरच मंत्रिमंडळ बैठकीत, म्हणजे येणाऱ्या बैठकीमध्येच, म्हणजे आजच्या बैठकीत होऊ शकतो. आज मंगळवार आहे, मंगळवारी कॅबिनेटची बैठक असते प्रत्येक मंगळवारी मंत्रिमंडळात, मंत्रालयात मुंबईला, ठीक आहे, घेतला जाणार असल्याचे Fadanvis यांनी सांगितले. Devendra Fadanvis म्हणाले की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत मुख्यमंत्र्यांच्या परिषदेमध्ये राज्य शासनाने मांडलेले मनुष्यबळ व्यवस्थापन मॉडेल, म्हणजेच महाराष्ट्र शासनाने महाराष्ट्र शासनाने देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीमध्ये एक पूर्ण राज्याची सर्वच जेवढे काही देशात राज्य आहे त्या राज्यांची एक परिषद भरली होती. त्या परिषदेत महाराष्ट्र शासनाने मनुष्यबळाचं व्यवस्थापन कसं करायचं याचं एक मॉडेल तिथे त्या ठिकाणी ठेवलं होतं. ते मॉडेल सर्वाधिक प्रशंसनीय ठरले. त्यावेळी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी इतर राज्यांनाही हे सुधारणा मॉडेल स्वीकारण्याचे निर्देश दिले. हे चांगली महत्त्वाची गोष्ट आहे. ठीक आहे. त्यामुळे प्रशासन सुधारणा क्षेत्रात महाराष्ट्र देशासाठी मार्गदर्शक ठरत आहे. म्हणून ही भरती मोठ्या प्रमाणात अजून होणार आहेत. मोठ्या प्रमाणात मनुष्यबळ आवश्यक आहेत शासनाला आणि त्याचं व्यवस्थापन पण आवश्यक आहे. म्हणून ही 70,000 जागांची भरती होणार आहे. सर्वांनी अभ्यासाला लागा, सर्वांनी तयारीला लागा विद्यार्थी मित्रांनो. त्याच्यामध्ये भरती प्रक्रियेत अनावश्यक कागदपत्र, म्हणजे आतापर्यंत आपण पाहतो की विनाकामाचे कागदपत्र मागितले जात होते, ते अनावश्यक कागदपत्र टाळले जाणार आहेत. जे महत्त्वाचे कागदपत्र आहेत तेच मागितले जाणार आहेत. अनावश्यक कागदपत्र लांबच लांब रांगा लागत होत्या, त्या पण टाळल्या जाणार आहेत. फॉर्म भरताना रांग लागत होती, कागदपत्राचा विनाकारण बाजार होत होता. ठीक आहे, ते टाळण्यासाठी तसेच विलंब टाळण्यासाठी मोठ्या प्रमाणात उशीर होत होता नुसतं फॉर्म भरण्यासाठीच. ठीक आहे, परीक्षा घेण्यासाठी उशीर, परीक्षेचा रिझल्ट लागायसाठी उशीर, असा भरपूरसा उशीर होता. हा उशीर लागू नये, हा वेळ लागू नये यासाठी ऑनलाईन व डिजिटल व्हेरिफिकेशन्स, आता डिजिटल व्हेरिफिकेशन करण्यास ठरलं आहे. हे मॉडेल विकसित करण्यावर Devendra Fadanvis यांनी भर देण्याचा सूचना केल्या. सर्वच विभागाला सूचना केल्या आहेत. सर्व विभाग कामी लागलेला आहेत. भरती प्रक्रिया सुरू होईल लवकरच, लक्षात घ्या. पासपोर्ट सारख्या संवेदनशील ऑनलाईन दस्तऐवजांची पडताळणी शक्य असल्यास इतर प्रक्रियांमध्येही हे मॉडेल वापरता येईल. ऑनलाईन पासपोर्ट हे चेक केला जाईल, बघा लक्षात घ्या. त्यानंतर काय म्हटलंय, यासाठी प्रत्येक विभागाने ब्लॉकचेन पद्धतीबरोबर डिजिलॉकर प्रणालीत प्रमाणपत्रे उपलब्ध करून देण्यासाठी योग्य ती व्यवस्था करावी. डिजिलॉकर असते म्हणजे आपली जी फाईल असते त्यामध्ये आपण कागद ठेवतो, तो कागद कधी हरवतो, कधी फाटतो, कधी कुसतो, हे सर्व होऊ नये म्हणजे एक लॉकर तयार करणं, डिजिलॉकर ज्याला आपण म्हणतो, ज्याच्यामध्ये आपले डॉक्युमेंट सर्व स्कॅन करून त्या लॉकरमध्ये लॉक राहतील पूर्ण. म्हणजे कधी कोणताही फॉर्म भरताना ते डिजिलॉकर ओपन केलं का ते आपल्याला सबमिटच करायची गरज पडेल. ठीक आहे, यासाठी भरती प्रक्रियेत कोणताही संशय, पक्षपात किंवा अन्याय होऊ नये, म्हणजे जो अभ्यास करणारा विद्यार्थी आहे त्यालाच त्याच्या बुद्धिमत्तेची कुठेतरी त्याला फळ मिळावं, त्याला त्याचा अभ्यासाचं, त्याला त्या संघर्षाचं फळ मिळावं. याच्यामध्ये कोणी पैसे देऊन गैरव्यवहार करून किंवा पक्षपात होऊन दुसऱ्या तिसऱ्याला कोणाला नोकरी मिळू नये. जो खरंच पात्र आहे त्यालाच नोकरी मिळावी. यासाठी संपूर्ण प्रक्रिया पारदर्शक म्हणजे ट्रान्सपरंट आणि विश्वासार्ह, म्हणजे प्रत्येक विद्यार्थ्याचा भरती प्रक्रिया विश्वास असला पाहिजे. ठीक आहे, कोणीच असं म्हणू नये की नाही बाई हे थोतांड असते, याच्यामध्ये पैसे चालतात, असं होणारच नाही. याच्यानंतर जो अभ्यास करेल, जो प्रामाणिकपणे अभ्यास करेल, जो प्रामाणिकपणे मेहनत घेईल तोच या नोकरीमध्ये लागेल. असं हे प्रयत्न सर्व महाराष्ट्र शासन करत आहेत. त्याचबरोबर युवकांच्या मनात शंका राहू नयेत यासाठी प्रणाली स्वच्छ आणि वेगवान असणे गरजेचं आहे, असे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री Devendra Fadanvis यांनी म्हटलं आहे. आणि त्यांनी सर्व विभागांना या संदर्भात सूचना सुद्धा दिल्या आहेत. मित्रांनो लक्षात घ्या, प्रशासन सुधारणांचे नवे मॉडेल वर्षभरात राज्यात उभे राहील. म्हणजेच आता फेब्रुवारी महिना सुरू आहे, या 1-2 महिन्यात ही प्रक्रिया पूर्ण होईल आणि भरती निघेल आणि या वर्षभरात हे पूर्ण प्रोसेस कंप्लीट होऊन जाईल. भरती घेणे, भरती निघणे आणि विद्यार्थ्यांना त्या सिलेक्ट झालेल्या त्या उमेदवारांना त्या त्या जागेवर त्यांची नियुक्ती देणे हे पूर्ण प्रक्रिया वर्षभरातच होणार आहेत. यात प्रत्येक विभागाची भूमिका महत्त्वाची आहे असे Devendra Fadanvis यांनी सांगितले आहेत. आपण पाहतोय की हे पेपरचं रोल मॉडेल आपण ॲज it is वापरलेलं आहे. ठीक आहे, जसच्या तशा आज पेपरला जी बातमी आली ती तुमच्यासमोर सादर केली आहे. म्हणून सर्व विद्यार्थ्यांना, पूर्ण महाराष्ट्रातील तमाम विद्यार्थ्यांना आव्हान देतो की अभ्यास चालू ठेवा. ठीक आहे, पूर्ण तुमची तयारी चालू ठेवा. येणारी परीक्षा आपली आहे. कसं असते लक्षात घ्या की वर्षभर आपण अभ्यास करतो, भरती निघण्याच्या आपण वाट पाहत होतो, ती भरती निघणार आहेत. पण असे नाही झालं पाहिजे की अभ्यास थांबून आम्ही भरती वेळेवर आली आणि धांदल नाही झाली पाहिजे, धावपळ नाही झाली पाहिजे, म्हणून आपण तयारीत असणं गरजेचं आहे. ठीक आहे, चला सर्वांना खूप खूप येणाऱ्या भरतीसाठी खूप खूप हार्दिक शुभेच्छा. ऑल the best. धन्यवाद.